हो हो हो, दादरमधलाच हा fire show, Chhatrapati Shivaji Maharaj पार्कमधला हा फायर शो तुम्हाला जर पाहायचा असेल तर भिवू नका, अजून तुमच्याकडे 6 दिवस बाकी आहेत. 17 ऑक्टोबर ते 26 ऑक्टोबर पर्यंत दर रात्री संध्याकाळी बरोबर 7:30 वाजता चालू होणारा हा फायर शो. या मैदानाला खूप गेट आहेत. 6 नंबरच्या गेटने जर तुम्ही आत गेलात तर तुम्हाला खूपच बरं पडेल. या शोला पाहण्यासाठी गर्दीच इतकी प्रचंड होते की तुम्हाला या गेटने आतमध्ये जाऊन तुमची जागा पहिली बुक करावी लागते. हा शो फक्त 5 ते 6 मिनिटाचा असतो, कारण की हा दिव्यांचा शो आहे. तर तुम्हाला बघण्यासाठी खूपच अप्रूप असं वाटणार नक्कीच. मी तर जाऊन आलोय या शोला, तर तुम्ही सुद्धा नक्की जा. या शो सोबत आपलं छत्रपती शिवाजी महाराज पार्क सुद्धा अगदी दिव्यांच्या प्रकाशाने एकदम उजळमय झालंय, तर ते सुद्धा नक्की बघा. जर तुम्हाला हा शो पाहायचा असेल तर लवकरात लवकर ही व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारापर्यंत शेअर करा. बाकी आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. बाकी भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा. शुभ दीपावली. Bye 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 guys.